निवडणुका आता आलेल्याच आहेत, नोव्हेंबरमध्ये निवडणुका होतील, तेव्हा आपल्या पोळीला तूप लागावं म्हणून महान कौटिल्य बुद्धी असलेले sharad pawar नक्की काय करतायत? समाज समाजामधलं विघटन वाढवत आहेत. हे हा प्रकार आपण सगळ्यांनी एकत्र येऊन मोडून काढायला पाहिजे असं तुम्हाला वाटत नाही का? DevendraFadanvis ब्राह्मण, पण ब्राह्मण मुख्यमंत्र्याला कोपऱ्यात सा साधायचं म्हणून त्या ठिकाणी त्यांच्याविरुद्ध फक्त मर मनोज जरांगेला प पुढे करून रान पेटवायचं, हे कुठच्या प्रकारे स्तुत्य आहे? माझ्या वडिलांना जेव्हा कळलं की मी मराठा समाजाच्या मुलीशी मी लग्न करतो आहे, आमच्या घरात जातपात हा प्रकार पाळलाच गेला नव्हता. माझे वडील तर साम्यवादी होते, त्यामुळे त्यांच्या डोक्यामध्ये जातपात हा प्रकार येतच नव्हता. पण त्यांनी कुतूहल म्हणून माझ्या बायकोला विचारलं, अगं तुम्ही शिंदे म्हणजे तुम्ही बॅकवर्ड क्लासचे का, म्हणजे दलित का? संतापली ती, लाल हिरवी पिवळी निळी जांभळी झाली. नमस्कार मंडळी, काय गणपती सुट्टी कशी काय पार पडली? भरपूर मोदक खाल्ले ना? मी तरी खाल्लेत बाबा, पण डायबिटीज आहे, बायको बोंबलत होती तरी देखील मी खाल्लेत. चला आता आपल्या गप्पांना सुरुवात करायची आहे. Bol Bhide, तुम्ही सांगता म्हणून मी बोलत असतो नाही का? विचारांचा आदान प्रदान तर झालंच पाहिजे. आज असं मी एका खूप महत्त्वाच्या आणि चिघळत गेलेल्या आणि त्याच्यावर कुठचंही औषध नसलेल्या विषयाबद्दल थोडीशी तुमच्यावर चर्चा करायचा प्रयत्न करणार आहे. चर्चा करायचा प्रयत्न करणारे असं मी असं लांबलचक वाक्य का म्हणालो, कारण ह्या चर्चेला अंत नाही. मारुतीची शेपूट लंका जशी जाळत गेली, वाढतच गेली आणि जाळतच गेली, किंवा भस्मासूर त्याने अख्ख्या जगाला आग लावली, तसा हा आरक्षणाचा प्रश्न आपल्या स्वातंत्र्याला आपण जेव्हा प्रजासत्ताक झालो तेव्हापासून आपल्याला भेडसावतो आहे. आरक्षण म्हणजे काय हो? असेल मला माझ्या एका खूप तरुण वयाच्या माझ्या मित्राने, म्हणजे तो ब्राह्मण समाजाचा होता, जन्माने मी भिडे आहे, म्हणजे कोकणाचं चितपावन ब्राह्मण आहे, तरी बिघडलेला ब्राह्मण असलो तरी देखील, त्याने मला विचारलं. हा प्रश्न मी कॉलेजच्या फोर्थ इयरला असताना माझ्या आईला विचारला होता, आर्किटेक्चरला मी शिकत असताना. कारण मला तोपर्यंत समाजामध्ये जाती जमाती वेगळ्या आहेत हे मला आईवडिलांनी शिकवलेलंच नव्हतं. आंबेडकरांनी तेव्हा एकंदर समाजाचं नीट व्यवस्थित पृथक्करण केलं. उपलब्ध असलेल्या माहितीनुसार कुठच्या मागास जाती आहेत, कुठच्या इतर मागास जाती आहेत, कुठच्या भटक्या विमुक्त जमाती आहेत, कुठचे आदिवासी आहेत, त्याचं वर्गीकरण केलं. आणि तेव्हा त्यांनी त्या लोकांवर हजारो वर्ष जो अन्याय झालेला होता त्याच्यासाठी म्हणून त्यांना शैक्षणिक आरक्षण दिलं, त्यांना नोकऱ्यांमध्ये आरक्षण दिलं, जेणेकरून त्यांना समाजामध्ये स्वाभिमानाने पुन्हा स्वतःच्या पायावर उभं राहता येईल आणि समाजाचा एक जबाबदार घटक होता येईल. हे परि आपल्या एवढी परिपूर्ण राज्यघटना अख्ख्या जगातल्या कुठच्याही देशाची नाही आहे. आपल्या इकडे पहिल्यांदा असा प्रवाद होता की अध्यक्षीय राज्य लोकशाही आणावी, पण त्या ठिकाणी नेहरूंचे आणखीन जे काही तेव्हाचे जे कायदेतज्ञ होते, आणखीन प राजकीय पुढारी होते, त्यांनी आपल्या इकडे पंतप्रधान आणखीन राष्ट्रपती अशी ही दोन स्तरांची आपल्या इकडे राज्यवट मा मान्य केली आणि इकडे आणली. आणि त्याच्यासाठी ही जी राज्यघटना आता आपण ज्याचं आपण पालन करतो आहोत ती बाबासाहेब आंबेडकरांनी ही राज्यघटना आपल्याला दिलेली आहे. एकंदर एकोणचाळीस साधारण अडतीस ते एकोणचाळीस टक्के आरक्षण त्या आपल्या मूळच्या राज्यघटनेनुसार आहे. आंबेडकरांनी हे आरक्षण फक्त दहा वर्षांसाठी दिलं जावं असं त्याच्यामध्ये सुस्पष्टपणे नमूद केलेलं होतं. आता ह्याच आरक्षणाचं एकंदर पर्सेंटेज तुम्ही बघितलं तर ते साधारण बावन्न टक्क्यापर्यंत पोचलेलं आहे. केंद्रीय सरकारने देखील मागे निर्णय घेतला होता की पन्नास टक्क्यांपेक्षा, आणि सर्वोच्च न्यायालयाने देखील ते त्याच्यावर बरेच खटले झाले, तेव्हा देखील पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आरक्षण देऊ नये असं केंद्र सरकारने पण म्हटलेलं होतं. सर्वोच्च न्यायालयाने देखील ते मान्य केलेलं होतं आणि त्यानुसार पन्नास टक्क्याच्या वर गेलेलं आरक्षण रद्द देखील केलं गेलं. हे आरक्षण कोणी दिलं आणि कसं दिलं हा देखील एक विचार करण्यासारखा महत्त्वाचा प्रश्न आहे. आंबेडकरांनी आपल्या हिंदुस्थानात आरक्षण राज्यघटनेमध्ये अंतर्भूत करताना त्यांच्या त्यांना किती अडचणींचा सामना करायला लागला असेल. आपल्या देशांमध्ये प्रामुख्याने बावीस भाषा आहेत, सव्वीस सत्तावीस राज्य आहेत. बावीस राज्यांमधल्या प्रत्येक समाजाच्या वेगवेगळ्या जाती पण आहेत, त्या जातींमधल्या उपजाती आहेत. त्यामुळे त्यांना फक्त एकाच विशिष्ट जातीला किंवा त्यांच्याच महार समाजाला समोर ठेवून असं त्यांना आरक्षण देता येण्यासारखं नव्हतं. त्यांनी काय केलं, समाजातल्या त्या वेगवेगळ्या समाजातल्या त्या स्तराच्या लोकांसाठी म्हणून त्यांनी वेगवेगळ्या आरक्षणाच्या पातळी निर्माण केल्या. त्याच्यामध्ये शे शेड्यूल कास्ट म्हणजे बॅकवर्ड क्लास होतं, त्याच्यामध्ये म्हणजे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या विमुक्त जमाती, आदिवासी असं जे वर्गीकरण केलं, मगाशी मी उल्लेख केला होता, त्यानुसार त्यांनी केलं होतं. एकोणचाळीस टक्क्यापर्यंत त्यांनी आरक्षण भले दिलं, पण नंतर त्यांच्या लक्षात यायला लागलं की समाजामध्ये फक्त हेच मागे राहिलेत असं नाही, तर आर्थिक दृष्टीने देखील मा मागे राहिले बऱ्याच जमाती अजून शिल्लक आहेत आणि त्यांच्याकडे ब बघ बघितलं जाणं खूप आवश्यक आहे. आता त्या मानाने प्रगत समजल्या गेलेल्या मराठा समाज, आपल्या महाराष्ट्राचा विचार जर केला किंवा माळी समाज, ह्यांच्यामध्ये शिक्षणाचं प्रमाण आहे, पण त्यांची आर्थिक स्थिती खरंच चांगली आहे का?
देशाला नुकतंच स्वातंत्र्य मिळालेलं होतं. आंबेडकरांना जेव्हा राज्यघटना निर्माण करण्याचं कार्य दिलं गेलं ते अगतिकतेने दिलं गेलं असं माझं मत आहे, कारण तेव्हा त्यांच्या इतकी सुयोग्य व्यक्ती दुसरी नेहरूंच्या समोर कुठची नव्हती. हे याचा मग मगाशी मी उल्लेख केलेलाच आहे. किती प्रचंड काम त्यांच्या खांद्यावर होतं. आपल्या देशांमध्ये तेव्हा देखील सतरा अठरा राज्य होती, बावीस भाषा, वेगवेगळे धर्म, वेगवेगळ्या संस्कृती, वेगवेगळ्या खाण्याच्या देखील वेगवेगळ्या पद्धती, वेगवेगळे आचारविचार, या सगळ्याची सांगड घालून त्यांना राज्यघटना करायची होती. दलितांवर अन्याय होत होता हे जरी उघड सत्य होतं, त्याच्यासाठी ते बांधील होते की त्यांना न्याय मिळवून देणं, तरी देखील त्यांना पूर्णतः विभिन्न असलेल्या संस्कृतीमधून एक समान धागा निर्माण करून त्यांना राज्यघटना करणं असं एक प्रचंड कार्य त्यांना ओझं त्यांच्या खांद्यांवर होतं. आपल्या देशाचं सुदैव हे की आंबेडकरांचे खांदे सक्षम होते, ते वेगवेगळ्या जातींचं पृथक्करण करू शकले, वेगवेगळ्या समाजातल्या वेगवेगळ्या थरातल्या जातींमध्ये साम्य त्यांनी शोधून काढून त्यानुसार त्यांनी आरक्षणं निर्माण केली. बॅकवर्ड क्लास, बॅकवर्ड ट्राईब्स किंवा शेड्युल्ड क्लास, शेड्युल्ड ट्राईब्स म्हणजे तुम्ही काही त्याचं संबोधन तुम्ही काही करू शकता, ह्याच्या त्यांनी वेगवेगळ्या प्रती निर्माण केल्या आणि त्यांचं एकत्र पृथक्करण म्हणजे एकत्र आणून त्यांचं पृथक्करण त्यांनी आरक्षण हा प्रकार निर्माण केला. मगाशी म्हटलं तसं अडतीस एकोणचाळीस टक्के आरक्षण तेव्हा झालं. दहा वर्षाचाच फक्त त्यांनी तो कालावधी ठेवलेला होता, ह्याचा मगाशी मी उल्लेख केलेला आहे. पण तो दहा वर्षाचा कालावधी आंबेडकरांनी दलितांना न्याय मिळवण्यासाठी दिलेला राजकीय स्वार्थासाठी ते आरक्षण पुन्हा काँग्रेसने दहा एकदा दहा वर्ष वाढवलं, दुसऱ्यांदा दहा वर्ष वाढवलं, तिसऱ्यांदा दहा वर्ष वाढवलं आणि महान महिन विश्वनाथ प्रताप सिंग यांनी त्यांना कायमचं देऊन टाकलं. आता आरक्षण ही गोष्ट जरी आवश्यक असली तर देखील इतर समाजाच्या मनात मात्र ती त्यांच्यावरती लादली गेलेली गोष्ट आहे असं वाटायला सुरुवात झालेली आहे. हा एक हे एक कटू सत्य आहे, हे एक विदारक सत्य आहे असं मी मी तरी म्हणेन. आता आपण इतर सगळे राज्य तर तुर्तास आपण बाजूला ठेवूया, आपण फक्त महाराष्ट्राचा विचार करूया, कारण आप मी तुमच्याशी गप्पा मराठीत वा मारतो आहे. साधारण एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून महाराष्ट्रामध्ये एकंदर सात आठ मराठा समाजाचे मुख्यमंत्री होऊन गेले.
sharad pawar तर चार वेळा झाले, बाबासाहेब भोसले होते, शिवाजीराव निलंगेकर पाटील होते, विलास देशमुख होते, शंकरराव चव्हाण असेल. हां, ओळी त्यांच्या ओळीने त्यांचा क्रम मागे पुढे असू शकेल, पण एकंदर सात आठ मुख्यमंत्री झाले. हे मराठा समाजाचे होते. आजकाल आपण आजूबाजूला संबंध एक मराठा लाख मराठा वगैरे आरोळ्या आपण ऐकत असतो. बरेचसे त्यांचे मोर्चे शांततेने निघाले हे मला मान्य आहे, पण त्याचबरोबर आता मराठा समाजाने त्यांच्यातल्या दुर्बळ घटकांसाठी म्हणून त्यांनी आरक्षण मागायला सुरुवात केलेली आहे. माझ्या आयुष्यात एक घडलेली गोष्ट आहे. माझे सासरे माधवराव शिंदे शहाण्णव कोळी मराठा समाजाचे, त्यांची मुलगी माहेरची संध्या शिंदे, माझी पत्नी सनिता. माझ्या वडिलांना जेव्हा कळलं की मी मराठा समाजाच्या मुलीशी मी लग्न करतो आहे, आमच्या घरात जातपात हा प्रकार कधी पाळलाच गेला नव्हता. माझे वडील तर साम्यवादी होते, त्यामुळे त्यांच्या डोक्यामध्ये जातपात हा प्रकार येतच नव्हता. पण त्यांनी कुतूहल म्हणून माझ्या बायकोला विचारलं, अगं तुम्ही शिंदे म्हणजे तुम्ही बॅकवर्ड क्लासचे का आणि दलित का? संतापली ती, लाल हिरवी पिवळी निळी जांभळी झाली. म्हणजे काय, आम्ही काय मागासवर्गीय आहोत की काय, आम्ही शहाण्णव कोळी मराठा, असं तिने अत्यंत अभिमानाने सांगितलं. हा प्रकार साधारण एकविसाव्या शतकाच्या सुरुवातीला घडला किंवा विसाव्या शतकाच्या शेवटी घडला. आपल्याला मिळालं स्वातंत्र्य कधी? एकोणीसशे सत्तेचाळीस साली. राज्यघटना कधी अस्तित्वात आली? एकोणीसशे पन्नासमध्ये. म्हणजे साधारण तिला चक्क राग आला तिला बॅकवर्ड क्लास म्हणण्याचा. आधी मी सुरुवातीला म्हटलेलं आहे, समाजामध्ये कोणीच उच्च आणि कोणचंही कनिष्ठ आहे असं मला तरी वाटत नाही, पण तरी देखील तिच्यावर झालेल्या पर संस्कारानुसार तिला मागासवर्गीय म्हणून घ्यायला लाज वाटली. कारण काय मला माहीत नाही. माधवराव शिंदे तिचे वडील, ते मराठा समाजाचेच, तहसीलदार म्हणून त्या सांगली जिल्ह्यातून ते निवृत्त झाले. अत्यंत अत्यंत मोकळ्या म मनाचे, सगळ्यांशी सगळ्यांशी नीट व्यवस्थित सामंजस्याने वागणारे. त्यांना देखील ते शहाण्णव कोळी मराठे असण्याचा अत्यंत अभिमान होता. प्रत्येक व्यक्तीला महाराष्ट्रातल्या आपण ज्या समाजामध्ये जन्मलो आहोत त्या समाजाचा अभिमान वाटणं झालेल्या संस्कारानुसार चुकीचं असं मी म्हणणार नाही, पण त्याचा अवडंबर त्याने किती वाजवा माजवायचं याला कुठेतरी मर्यादा असायला पाहिजे की नाही. आता जेव्हा सात ते आठ मराठा मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्राला मिळाले असताना देखील ह्या आठही लोक मराठा मुख्यमंत्र्यांना एकदाही वाटलं नाही की आपल्या मराठा समाजातले जे जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के लोक जे आहेत ते आर्थिक दृष्टीने सबल नाही आहेत. शिक्षणाचं प्रमाण त्यांच्यामध्ये नक्कीच आहे, पण त्याच्यामध्ये जाज्वल्यता किंवा वृथा अभिमान हे हा ज सातत्याने तेवत ठेवला गेलेला आहे असं मग तुम्हाला वाटत नाही? मला तरी वाटतं.
आता जेव्हा मी आता माझ्या बाबतीत मी म्हटलं जातपात पाळत नसल्यामुळे मी अतिशय सहजतेने आपले आता केंद्रीय राज्यमंत्री जे आहेत रामदास आठवले, तो माझा मित्र आहे चांगला, त्याच्या रामदास आठवलेच्या आठवले गटामध्ये मी सामील झालो. त्याने मला आदराने बोलवलं, भिडे तुम्ही आमच्या रिपब्लिकन पक्षामध्ये येणार का? मला त्यांच्याबरोबर कार्य करायला काहीच वाटलं नाही, पण मला स्वतःला आलेला एक अनुभव मला तुमच्याबरोबर वाट तुम्हाला सांगावा असं वाटतो. जेव्हा मी नुक तेव्हा रामदास तेव्हा खासदार पण नव्हता, शेगावकर नावाचे प्रीतम कुमार शेगाव होते, त्या राज्यमंत्री होते, त्यांना बंगला होता मंत्रालयाच्या समोर. तेव्हा त्यांच्या सभांना जेव्हा त्यांच्या बैठकीने मी जायला सुरुवात केली, जोपर्यंत रामदास आठवले त्या ठिकाणी हजर नसायचे तोपर्यंत हा बामण इकडे कशाला आला, हा मूळ निवा मूळ अनिवासी नसलेला बामण मनुवादी इकडे का आला, हे मला ऐकू जाईल अशा पद्धतीने माझ्यावर टीका टिप्पणी होत होती. एकदा मी नाईलाजाने रामदासला सांगितलं, म्हणजे रामदास असं झालेलं आहे, आत्तापर्यंत मी दलित समाजाच्या सर्व स्तरांमध्ये मी फिरलेलो आहे. माझ्या वैयक्तिक मना मतानुसार अत्यंत संतुलित, अत्यंत परिपक्व मनाचा, मतांचा एकच दलितांमध्ये आज तरी पुढारी माझ्या डोळ्यासमोर आहे, तो म्हणजे रामदास आठवले. मला त्याची स्तुती करून मला काही माझा स्वार्थ वगैरे कसला साधायचा नाही आहे. मूळ ओ ओळख माझी आणि रामदासची आणि माझ्या आणि नामदेव ढसाळची दादासाहेब रुपवतेंनी, जे माझे गॉडफादर म्हणजे व वडिलांसारखे होते, त्या आवर्जून सगळ्यांची माझी ओळख, हा माझा मोठा मुलगा असं करून द्यायचे, बौद्ध समाजाचेच. त्यांनी मला गौतम बुद्ध शिकवला, माझ्या आईने मला गौतम बुद्ध शिकवला. कारण बाबासाहेब आंबेडकरांची जी चैत्यभूमी जी आहे ते मा माझ्या घराच्या मागे फक्त दोन मिनटावर आहे. आणि तेव्हापासून मी लहानपणापासून मला गौतम बुद्ध, तथागत बुद्ध, आणखीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी जवळीक निर्माण झाली होती. त्यामुळे रामदासच्या रिपब्लिकन पार्टीमध्ये मला मिसळायला मला काही फार अडचण आली नाही. जरी प्रारंभ प्रारंभीच्या काळामध्ये मी मनुवादी वगैरे मला शेलक्याशिवाय हसडल्या गेल्या, तर देखील रामदासने त्याच्यामध्ये हस्तक्षेप करतात, त्या शिव्या देणं वगैरे पूर्णतः थांबलं, ते आजकाल थांबलं आहे. अर्थात एखादा कुठेतरी बेडसर निघतो, मला त्या ठिकाणी मी आर एस एसचा हत हस्तक आहे वगैरे वगैरे असं मग सांगायचा प्रयत्न करतो. पण बहुसंख्य रामदासच्या वर्तुळातल्या लोकांना देखील मी त्यांचा आवर्जून वाटतो हे मला सांगायला लागेल. मी तू तसा म्हटलं तर मूळ शिवसेनेचा, बाळासाहेबांच्या, कारण त्यांचा मोठा मुलगा मी आम्ही शाळेमध्ये वर्गमित्र होतो, क्लासमेट्स होतो. मोठेपणी अर्थात आम्ही क्लासमेट्स झालो, तो प्रकार वेगळा, पण आम्ही खूप जवळचे होतो. तेव्हा मला बिंदाने सांगितलं होतं, बिंदू माधव त्याचं नाव, त्याला आम्ही खरी सगळे जवळचे लोक बिंदा म्हणायचो, की शिवसेनेत ये वगैरे वगैरे. पण तेव्हा मी गेलो नव्हतो. पण नंतर गजानन शिर्क्यांनी मला माझं मन वळवलं आणि शिवसेनेत मला त्यांनी आणलं होतं.
नीलम गोऱ्हे खूप माझी जिव्हाळ्याची स्नेही आहे. रामदास खूप जिव्हाळ्याचा आहे. राजपुरोहित भाजपमधला, तो देखील माझा खूप जिव्हाळ्याचा मित्र आहे. आणखीन भाई जगताप हा माझा चौथा मित्र. हे चौघेजण मी स्थापन केलेल्या translation chamber of commerce and इंडस्ट्रीचे उपाध्यक्ष आहेत, मानद उप उपाध्यक्ष आहेत. त्यामुळे मी तसं म्हटलं तर मी अमुकच पक्षाचा आहे असं नाही, पण ती जी षण्मुखांमध्ये झालेला प्रचंड जो गाण्याचा जो जलसा होता, मोठा कार्यक्रम होता, तो यशस्वीरित्या पा पार पाडल्यानंतर मला रामदासने आवर्जून विनंती केली, तुम्ही आमच्या रिपब्लिकन पक्षामध्ये या. आणि त्याने मला जे आमंत्रण दिलं त्याचा मी मान राखला आणि मी आजही म्हणजे मनाने आणि तांत्रिकदृष्ट्या मी रिपब्लिकन पक्ष पक्षाचा मी आंतरराष्ट्रीय संपर्क प्रमुख आजही मी आहे. जातपात प पाळत नव्हतो. सामाजिक बहिष्कार माझ्या आईवडिलांनी देखील तेव्हा त्याला तोंड दिलं असल्यामुळे मला ह्या असल्या टक्क्या तोंडमध्ये मला मी कधी विधिनिषेध पण त्याचा बाळगलेला नव्हता. त्यामुळे मला कुठच्याही प्रकारचा वर्गविग्रहच मान्य नसल्यामुळे मला सर्व स्तराच्या लोकांबरोबर कधीही मिळून मिसळून वागणं शक्य झालं होतं. त्यामुळे अर्थातच आरक्षण हा प्रकार तात्विक दृष्टीने मी पूर्णतः आरक्षणाच्या मी बा बाजूला होतो. मात्र मी जन्माने भिडे असल्यामुळे मला ब्राह्मण माझ्या मित्रांकडून मी रिपब्लिकन पार्टीमध्ये जवळीक साधल्याबद्दल मला टीका मला माझ्यावर टीका झाली, माझी थोडीशी टिंगल पण सुरुवातीला झाली. पण जेव्हा त्या लोकांना माझं त्या पक्षाला मी का गेलो तर गांभीर्य कळलं, त्याच्यानंतर मला कधीही माझ्या मला टीका माझ्यावर कोणी केलेली नाही आहे. रिपब्लिकन पक्ष हा जो रामदास आठवलेचा आहे, आत्तापर्यंत स्वतःच्या समाजासाठी भरीव काम करणारा रामदास आठवले ही माझ्या डोळ्यासमोर मी अनुभवलेली प्रतिमा आहे. रामदासने जेव्हा मी रामदास आणि मी आम्ही बोलत होतो तेव्हा रामदासने मला सांगितलं की बघा, मी त्याला म्हटलं की अरे बाबासाहेबांनी जेव्हा दहाच वर्ष आरक्षण तुम्ही ठेवा जर सांग जेव्हा सांगितलेलं होतं आणि आता ते ते कायमचं झालेलं आहे, त्याची झळ इतर समाजांना पोच पोचायला लागलेली आहे. रामदासने अत्यंत प्रांजळ आणि प्रामाणिकपणे सांगितलं, बघा वेळे, आम्ही काय आरक्षण मागे मागितलेलं नव्हतं, आम्हाला दहा वर्ष दिलं होतं, आम्ही त्याच्यात सुखी पण झालो असतो. राजकीय स्वार्थासाठी म्हणून आम्हाला दहा वर्ष दहा वर्ष दहा वर्ष असं तीन वेळा दहा वर्ष असे तीस वर्ष वाढवून दिलं गेलं आणि त्याच्यानंतर विश्वनाथ प्रताप सिंगांनी तिथे कायमचं आम्हाला देऊन टाकलं. आता आयती मिळालेली चांगली गोष्ट कोणी आम्ही हातचे दवडू का? मुद्दा आवडण्यासारखा नसला तरी पटण्यासारखा आहे.
मिळाली कुठचीही चांगली गोष्ट कोणी हातचं सोडेल का? म्हणून मी तेव्हापासून आरक्षणाच्या बाबतीमध्ये मी रामदासच्या आजोबाच्या गोतावळ्यातर्फे जास्त बोलणं मी टाळायला लागलो. तर गुणवत्तेनुसार गुणवत्ता आणि आरक्षण याच्यातला ल लढा जो चाललेला आहे तो लढा दोन्ही बाजू त्या तितक्याच खऱ्या आहेत. त्याच्यामध्ये एक कोणतरी डावललं जातं हे आजचं समाजाचं दृश्य आहे. तर दोन्ही लोकांनी त्या बाबतीमध्ये एक एक पाऊल मागे घ्यावं असं मला मी तरी दोन्ही बाजूंना सांगेन. आता महाराष्ट्रामध्ये जे मराठा विरुद्ध अदर बॅकवर्ड क्लासेस क्लासेस हा जो प्रकार चालू झा झालेला आहे तो अक्षम्य माझ्या दृष्टीने. जे आरक्षण एकोणचाळीस टक्क्यापर्यंतच होतं आणि जेव्हा ते पन्नास टक्क्याच्या वर जाऊ नये असं केंद्र सरकार किंवा सर्वोच्च न्याय न्यायालयाचं मत असताना देखील ते सरसकट एकोणीस टक्के वाढवून कोणी दिलं दलितांना, अदर बॅकवर्ड क्लासना, ओबीसींना? sharad pawar आंनी. तेव्हा त्यांनी त्यांच्या मराठा समाजाचा काहीही विचार करू नये, हा काय प्रकार आहे? मराठा समाजामध्ये आजकाल साधारण नव्वद टक्के मराठा जे आहे ते ब्राह्मण समाजातल्या गरीब लोकांसारखे ते देखील गरीब आहेत. जेमतेम दोन वेळचं जेवण कसे बसे अंगमेहनत करून कमावून आपल्या जगतायत, आपल्या पोरांची शिक्षणं करतायत, आपल्या पोरांना वाढवतायत, समाजामध्ये राहतायत. त्या समाजांना कुठच्याही प्रकारचे मदत मराठा समाजातल्याच पुढाऱ्यांनी कर करून द्यायला नको का? सात आठ मुख्यमंत्री असताना आणि त्यातील चार वेळा तर sharad pawar स्वतः मुख्यमंत्री असताना आरक्षण का दिलं गेलं नाही मराठा समाजाला? आणि आता तर प्रकार झाला तो विचित्रच झालेला आहे. मागच्या वेळेला DevendraFadanvis मुख्यमंत्री झाला, आता उपमुख्यमंत्री देवेंद्र जरी असले तर देखील EknathShinde आता तसं म्हटलं तर मराठा समाजाचेच मुख्यमंत्री आहेत, AjitPawar मराठा समाजाचे दुसरे उप उपमुख्यमंत्री आहेत. त्यांना मनोभावे मराठा लोकांना आरक्षण द्यायचं आहे, पण आता घोडं अडलं ते केंद्र सरकारच्या समोर. sharad pawar आंनी एक जे एकोणीस टक्के आरक्षण ओबीसींना दिलं आणि त्यामुळे आरक्षण वाढून पन्नास टक्क्याच्या वर गेलं, तेव्हा केतन तिरोडने तिरोडकर ह्या व्यक्तीने तेव्हा पहिल्यांदा आक्षेप घेतला होता. त्याच्यानंतर स सदानंद नाही काय बरं गुणवर गुणरत्न सदावर्ते ह्या व्यक्तीने त्याच्यावर आक्षेप घेतला आणि ते सर्वोच्च न्यायालयाने ते मान्य केलं. राष्ट्रीय पातळीवर पन्नास टक्क्यापेक्षा आरक्षण वाढू नये याच्यासाठी पडद्याच्या मागून कृष्णमिलन शुक्ल नावाच्या एका बिहारी ब्राह्मणाने त्या ठिकाणी ब बरीच आर्थिक मदत केल्यामुळे सुप्रीम कोर्टामध्ये तो खटला जास्त वाढून जिंकला गेला. हे प्रकार झालेले आहेत. हे स दो इतर कोणाला हे मा हे प्र झालेले प्रकार माहीत नाही आहेत का? जर नीट व्यवस्थित चौकशी केली तर तुम्हाला नक्कीच सापडेल. पण माझा बोलण्याचा रोख हा आहे की आजकाल जो मराठा समाज आणखीन इतर मागासवर्ग याच्यामध्ये जो वर्ग स संग्रह कलह चालू केला गेलेला आहे तो जातीयवाद नाही आहे. DevendraFadanvis ब्राह्मण, पण ब्राह्मण मुख्यमंत्र्याला कोपऱ्यात सा साधायचं म्हणून त्या ठिकाणी त्यांच्याविरुद्ध फक्त मनोज जरांगेला प पुढे करून रान पेटवायचं, हे कुठच्या प्रकारे स्तुत्य आहे? मगाशी मी म्हटलं की दोन्ही पक्षांनी एक एक पाऊल मागे जाऊन सामंजस्याने कुठचा तरी निर्णय लवकर गाठणे हे समाजाची आवश्यकता असताना निवडणुका आता आलेल्याच आहेत, नोव्हेंबरमध्ये निवडणुका होतील, तेव्हा आपल्या पोळीला तूप लागावं म्हणून महान कौटिल्य बुद्धी असलेले sharad pawar नक्की काय करतायत? समाज समाजामधलं विघटन वाढवत आहेत. हे हा प्रकार आपण सगळ्यांनी एकत्र येऊन मोडून काढायला पाहिजे असं तुम्हाला वाटत नाही का? मला तरी वाटतंय. तेव्हा मंडळी, इतकी माझी बडबड ऐकून घेतल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. मी तुम्हाला मागे पण सांगितलं आहे, आता पुन्हा पुन्हा बजावून सांगतो आहे, Bol Bhide हे जे आपलं जे सदर आपलं चालू झालेलं आहे, आपली जी वैचारिक देवाणघेवाण चालू झालेली आहे ती लाईक करा, सबस्क्राईब करा. काय सांगतो मी क कळलं का? पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतो आहे, Bol Bhide जेवढं लोकांपर्यंत आपण जास्त पोचू तेवढं माझ्या विचारांचं आदानप्रदान तुमच्याबरोबर जास्त होईल आणि त्यामुळे कदाचित समाज प्रबोधन पण होईल. प्र एक चांगला प्रयत्न आहे, करून बघायला काय हरकत आहे. नमस्कार.